नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, भरपूर साऱ्या अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता आला नाहीये, तर त्यांना समजत नाहीये की तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही या योजनेतून बाद झाला आहात, तुम्ही त्या अटीमध्ये बसताय तरी तुम्हाला हप्ता आला नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पुढील हप्ते येण्यासाठी मदत होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जर तुम्ही अशा महिलांमध्ये आहेत ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता आला नाही, तर त्या महिलांनी सर्वप्रथम तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकांना भेटायचं आहे, कारण अपात्र महिलांची यादी त्या अंगणवाडी सेविकाकडे आलेली आहे. तुम्ही त्या यादीमध्ये तुमचं नाव आहेत का हे पहिल्यांदा चेक करा. जर त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर सीडीपीओ म्हणजेच तुमच्या तालुक्याला जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा विभाग आहे, त्या विभागामध्ये जाऊन तुम्हाला सीडीपीओ यांच्याकडे तुमचे योग्य डॉक्युमेंट, तुम्ही पात्र असल्याचे डॉक्युमेंट तिथं जमा करायचे आहे. ते म्हणजे तुमचं राशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचं मतदान कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड असेल आणि तुमचं बँक पासबुक असेल. या सगळ्या बाबी तुम्हाला त्या महिला बाल विकास विभाग प्रकल्पाकडे द्यायचे आहेत. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट तिथं जमा करायचे आहेत. आता तिथं जमा केल्यानंतर तुमचं ते वर पाठवणार आहेत सर्व डॉक्युमेंट आणि त्याची व्हेरिफिकेशन होणार आहे. या सगळ्या अशा ज्या महिला ज्यांचा जून आणि जुलैचा हप्ता आला नाही, अशा सगळ्या महिलांचं परत एकदा व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि त्यानंतर या सगळ्यांचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यानंतरच पुढील हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर आता रक्षाबंधनच्या निमित्तानं लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकले आहेत, पण आता पुढील जे हप्ते आहेत ते सध्या तरी थांबवले आहेत. जोपर्यंत सगळ्या महिलांची योग्यरित्या पडताळणी होणार नाही तोपर्यंत पुढील हप्ते कोणालाही भेटणार नाही. त्यामुळं सगळ्या महिलांना सगळे हप्ते आल्याशिवाय आता लाडकी बहिणीचे जे पुढील हप्ते आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये येणार नाही. त्याची पूर्ण कारवाई पूर्ण योग्यरित्या व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच पुढील हप्ते महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात येईल. जर तुमचा आता जून जुलैचा हप्ता आला नसेल तर तुम्ही योग्यरित्या तुमची ऑनलाईन सुद्धा तक्रार करू शकता. त्यानंतर तुम्ही ladki bahin yojana, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ऑफिशियल वेबसाईटवर जर तुमच्याकडं तुमचा जो नंबर आहे तो जर असेल, तुमच्याकडं पासवर्ड असेल, आयडी पासवर्ड, अशा लोकांकडे जाऊन तुमची ऑनलाईन सुद्धा तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर तुमच्या तालुक्याचे सीडीपीओ आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. जर तुमचे डॉक्युमेंट योग्य असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ भेटणार आहे. तोपर्यंत सध्या या योजनेचे हप्ते येणार नाही. त्यानंतर सगळ्या लाडक्या बहिणीला पुढील हप्ते ज्याची पडताळणी झाल्यानंतर सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडणार आहे. तुम्हाला जर लाडक्या बहिणीचा जून जुलैचा हप्ता आला नसेल आणि तुम्हाला जर तुमचं तुम्ही या सगळ्या नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. आपण तुम्हाला काय करायचं आहे, कशी प्रोसेस करायची आहे नक्की सांगू. तर अशा ज्या लाडक्या बहिणी ज्यांना जून जुलैचा हप्ता आला नाही अशांनी सगळ्यांनी नक्की कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की सांगा त्या कमेंटद्वारे. जर तुम्हाला अशाच नवनवीन माहिती लागत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.